नमस्कार, मी आज चिकनची भाजी करून लावणार आहे माझ्या पद्धतीनं. बघा, काही चिकन आहे, ह्याच्यात पाणी टाकले, स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचं.
ह्याच्यात पाणी टाकले धुण्यासाठी स्वच्छ.
का सगळं पाणी स्वच्छ काढून घ्यायचं दमानं. पाण्यानं धुवून घेतले. आता ही लिंबू पिळून घ्यायचा ह्याच्यावर असं गच्चपणा येते ह्याला, छान लागतं चिकन. घालून घ्यायचं आपण ह्याच्यात. जास्त असलं तर जास्त असलं तर जास्त घालायचं. दही
दही मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
टाकून घ्यायचं.
चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं.
काही कोथिंबीर, अद्रकचं मीठ आहे.
लसूण, कोथिंबीर, अद्रकची पेस्ट आहे ती टाकून घ्यायची एक दीड चमचा. व्यवस्थित मिक्स करायचं. हळद टाकून घ्यायची एक चमचा. व्यवस्थित मिक्स करायचं. ते दहीला पाणी सुटले बघा, आपण दही आणि लिंबू पिळल्यामुळं, लिंबू टाकल्यामुळं घट्टपणा येतो चिकनला, दह्यामुळे टेस्ट लागतं.
आता हे झाकून ठेवायचं. मग तोवर आता आपण कांदा पुन्हा टमाटर कापून घेऊ. तर हे कच्ची कोथिंबीर हे निवडून घेऊ तोवर आपण. तर हे चांगलं घट्टपणा येते तोवराचा. घेतलेले ते दोन वैशाली टमाटे दोन बारीक कापून घ्यायचे.
आता ही बारीक कापून घेऊ आपण.
चला आता आपण भाजी करायला सुरुवात करू. हो का, हे काप कापल्याला बारीक कापून घेतलेला कांदा, बारीक कापून घेतलेला टमाटर, बारीक कापून घेतलेली कोथिंबीर, हो का हे खोबऱ्याचा किस, हो का हे घ्यायचंय. हो का हे कांदा टाकून घ्यायचा. आता तेल कल्ल्यावर, तेल कल्ले का बघायचं, कल्ले मीठ टाकून घे. हो का हे मीठ टाकून घ्यायचं. कांदा लवकर लाल होतो. खोबरं
खोबऱ्याचा खीस टाकून घ्यायचा, जेणेकरून चांगला खरपूस भाजून घेता येईल. कच्चा असल्यामुळे खोबऱ्याचा खीस.
लावून घ्यायचं चमचा दीड चमचा
डाळव्याचं पीठ दीड ते दोन चमचा ह्या चिकनला लावून घ्यायचं.
पीठ आहे, भाजी मिळून यावी म्हणून हे लावून घ्यायचं त्याला थोडं. हो का, हे आता लिंबू लावल्यामुळं, दही लावल्यामुळं कसं पीस गच्च आले ते बघा. कांदा आता तळत आलाय आपला. आता आपला तळल्याला आहे. आता ह्याच्यात टमाटर टाकून घेऊ.
आता आपल्याला काळं तिखट टाकून घ्यायचं आहे. दोन अडीच चमचा टाकले, आम्ही जरा तिखट जास्त खातो म्हणून जास्त टाकले, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. बघा चिकन मसाला टाकायला घरकुल मसाला टाकला. ही लसूण अद्रक कोथिंबीरची पेस्ट आहे ती टाकून घ्यायची.
आता हे चिकन टाकून घ्यायचं ह्याच्यात. हे थोडं पाच दहा मिनटं झाकून ठेवायचं.
आता आता कसा कलर आला आहे. आता नुसतं वाफेवरती शिजत होतं चिकन. आता यामध्ये थोडंसं गरम पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. तरी बघू शकता तुम्ही कसा कलर आलेला आहे. तर बघा यात गरम पाणी टाकलेलं आहे. आता आपलं गरम पाणी मिक्स झालं आहे. तर कुकरचं टोपण लावून तीन शिट्ट्या घेऊ. बघा बघा कुकर उघडला आहे, कसा कलर आला आहे, तेल आलं सुटलेलं आहे. आता याच्यावरती आपली कच्ची कोथिंबीर टाकून घ्यायची.
आपलं चिकनची भाजी तयार आहे बघा.
कसं.